मुबारकच्या शुभेच्छा देण्यासाठी ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सर देखील या ठिकाणी आलेले आहेत. अ, काय प्रतिक्रिया, शुभेच्छा देत आहेत ईद मुबारकच्या निमित्त, उत्साहाचा सण?
प्रश्न असा आहे की मुस्लिम बांधवांचा फार मोठा एक वर्षाचा फार मोठा हा त्यौहार है. इसमें से बहुत खुशी आती है. सब अपने मुस्लिम बांधव नए पुराने सब मिलते हैं, बहुत खुशी आती है. इससे अपना चलता है. इस वास्ते इस ईद मुबारक देना उनको ज़रूरी है.
काय प्रति दरवर्षीची ईद निमित्त देखील शुभेच्छा देतात, मात्र या वर्षीची काय अ, वेगळी ईद पाहायला मिळते?
नाही नाही या वर्षीची अतिशय प्रचंड लोक दिसतात आणि एवढे म्हणजे ईद मुबारकला येतात, मिळतात, त्यामुळं खूप आनंद वाटतो. आज सगळ्या ह्याच्यामध्ये खुशीमध्ये सगळं चाललेलं आहे.
गेवराईमध्ये एक प्रकरण झालं, मस्जिदीमध्ये स्फोट घडवून आणलाय, त्यावर काय प्रतिक्रिया?
नाही नाही हे असं करणं म्हणजे हे दुर्दैवी आहे. असं करणारा जो असेल तो काही इंसान की औलाद नहीं है. वो वो किसी को भी औलाद होंगी, ये आपको पसंद नहीं, उसका हम जाहीर निषेध करते हैं.
पण पोलीस प्रशासन बीडचं ऍक्टिव्ह दिसतंय तुम्हाला यावरून?
नाही, पोलीस प्रशासन ॲक्टिव्ह आहे, त्या त्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीनं चालू आहे, मोठ्या प्रमाणात करीत आहेत, त्यामुळे त्यांना धन्यवाद.
आज मुस्लिम बांधवांना काय शुभेच्छा पद अ, सांगणं असणार आहे?
मुस्लिम बांधवांचा एक सर्वात महत्त्वाचा हा त्योहार आहे. याच्यामध्ये आ, एरवीच्या ह्याच्यामध्ये शिरखुर्मा नसतो, या ह्याच्यामध्ये सर्व शिरखुर्मा असतो. हिंदू बांधवांना बोलवतात, मुस्लिम बांधवांना बोलवतात, सगळे गले मिळतात आणि शिरखुर्मा एकमेकाला खाऊ घालतात.
जसा ह्यांचा ईदचा कार्यक्रम असेल तसं दिवाळीच्या कार्यक्रमाला देखील मुस्लिम बांधवांना बोलवतात हिंदू बांधव.
दिवाळीच्या सणाला सुद्धा मुस्लिम बांधवांना सुद्धा दीपावलीच्या सणाला बोलवतात. दुसरीकडे कुठं बोलवतात मला माहीत नाही, पण माझ्याकडे या शहरातल्या हजार दीड हजार लोकांना मी मा दिवाळीच्या सणाला बोलवतो आणि त्यांना सण हे करतो. हां.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि अ, ईदच्या या अ, उत्साहाच्या सणादरम्यान अ, ईद मिलन कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय आणि मो-, मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आपल्याला या ठिकाणी मुस्लिम बांधव आणि अ, हिंदू बांधव एकत्रीकरण येत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य या परळी.